नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आम्ही जनावराला हे कडू काढीत आहोत, म्हणजे बाटूक म्हणते त्याला आमच्या इकडं. ते आमची ज्वारी यामध्ये दाखवा त्यांना आमची ज्वारी. हे आमच्या ज्वारीचे कणस भरत आहेत. ह्याला कानी म्हणतात हे ज्वारीला. बघा हे असं उपटून घेतो आम्ही ही काळे काळे कणस. बघा हे आमची ज्वारी आता तब्बल एक महिन्यानंतर काढायला येते.